आणि फायनली केक रेडी झालेला आहे. आणि एक मिस्टेक झालेली आहे, ती म्हणजे की जे कॅपिटल झालेला आहे, आपल्याला स्मॉल काढायचा होता, पण मी गोंधळात विसरूनच गेले. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आता सकाळचं जेवण वगैरे झालेलं आहे, सकाळचं सगळं काम आवरलेलं आहे. अहो ड्युटीवर गेले आहेत, आशू कॉलेजला गेलेली आहे आणि चैतन्य अकॅडमीवरून जाऊन आलेला आहे. तर आता चला, माझं आता म्हणजे सगळं काम आवरलेलं आहे. तर आज मला आली आहे केकची ऑर्डर आणि खूप दिवसानंतर मी केक बनवणार आहे. केकची छान थीम आहे, एकदम सोपी आहे आणि खूप छान आहे. त्यांनी मला फोटो पाठवला आहे, त्याप्रमाणे त्यांना करून द्यायचं आहे. तर चला आता सुरुवात करते मी केक बनवायला आणि बघूयात आपला केक कसा होतोय ते. खूप दिवसानंतर केकची ऑर्डर आलेली आहे. म्हणजे ऑर्डर येत होती पण मी घेत नव्हते, पण खूप दिवसानंतर मी आता ही ऑर्डर घेतलेली आहे आणि मी इथे केक बनवते 1 किलोचा. याच्यासाठी मी व्हाईट रोज इसेन्स यूज केलेला आहे फ्लेवर, आणि त्याच्यासोबत मी ॲपलचं क्रश यूज केलेलं आहे. खूप छान असा टेस्टी एक वेगळी टेस्ट या केकला असणार आहे. आणि पूर्ण जे व्हाईट कंपाऊंड जे आहे तर त्याचं कोटिंग केलेलं आहे आपण, white milk compound, sorry milk कंपाऊंडचं आपण कोटिंग केलेलं आहे. आणि एवढा सुंदर असा हा केक आहे. तर खरंच खूप छान आहे, एकदम सोपा आणि खूप छान आहे. तर इथे मी आता हा आधी फर्स्ट लेअर घेतलेला आहे, त्याला आपण साखर पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर क्रीम लावून घेतलेली आहे आणि मग त्याच्यावर हा ॲपलचा क्रश आहे. खूप सुंदर आहे टेस्टला, मला तर खूप आवडला आणि मस्त एकदम अशी आगळी वेगळी टेस्ट. आणि व्हाईट रोज फ्लेवरचा इसेन्स वापरलेला आहे आणि त्यासोबत याच्यावर आपण इथे चोको चिप्स ॲड केलेले आहेत. व्हाईट, पूर्ण व्हाईट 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 आणि सुंदर असा हा केक. तर इथे फर्स्ट लेअर झालेला आहे, आता सेकंड लेअर घेतलेला आहे, त्यालासुद्धा आपण साखर पाणी लावून घ्यायचं आहे. आणि कसं कधी कधी नाही का म्हणतो आपण की म्हणजे करतो केक वगैरे सगळं आपण व्यवस्थित करतो, पण कधीतरी कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम हा होतोच. तसंच आज माझ्याकडून पण झालेलं आहे मंडळी. आणि <laughs> मी अक्षरशः पूर्ण म्हणजे हँग झाल्यासारखंच झालं आणि थोडा मूडही गेला माझा, पण हरकत नाही, केक तर खूप छान झालेला आहे. पण होतात अशा छोट्या मोठ्या चुका, तर तुम्हाला त्या पुढे दिसणारच आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. तर इथे सेकंड लेअरवर सुद्धा आपण साखर पाणी लावून घेतलेलं आहे, त्यानंतर त्याच्यावर क्रीम लावून घेतलेली आहे आणि मग क्रश आणि मग त्याच्यावर चोको चिप्स. तर हे 2 लेअरवरच आपल्याला करायचं आहे. चोको चिप्स भरपूर टाका, खूप सुंदर अशी टेस्ट लागते आणि खूप भारी लागतो केक. खरंच मंडळी ट्राय करून बघा तुम्ही. आणि त्याच्यावर मग हा थर्ड लेअर ठेवलेला आहे, त्यालासुद्धा साखर पाणी लावून घ्यायचं आहे. आणि छान साखर पाणी लावून घ्या पूर्ण स्पॉन्जवर, म्हणजे असा कोरडा पडत नाही केक. आणि आपण ज्यावेळेस केक खातो तर त्यावेळेस असं नाही का म्हणतो आपण ते टोटरे बसत नाहीत, म्हणजे केक खाताना आणि खूप सुंदर लागतो केक. तर या पद्धतीने पूर्ण मी त्याला कोट करून घेते. आधी क्रम कोट करते आणि त्यानंतर छान फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. आणि पूर्ण प्लेन फिनिशिंग आहे, कारण आपल्याला याच्यावर मिल्क कंपाऊंडचं कोट करायचं आहे, त्यामुळे पूर्ण प्लेनमध्येच करून घ्यायचं आहे. आणि एकदम व्यवस्थित म्हणजे फिनिशिंग तुम्ही द्या केकला, खूप सुंदर असं म्हणजे फिनिशिंगही होऊन जातं. तर इथे आपला हा केक इथपर्यंत तयार झालेला आहे. आणि आता याला 10 ते 15 मिनटासाठी आपण थोडंसं फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे छान असा हा सेट होऊन जाईल. आणि जेवढं फिनिशिंग छान द्याल ना, तर तेवढा केक दिसायलाही खूप छान दिसतो आणि टेस्ट तर काय बोलायलाच नको, आपल्यावर अवलंबून असतं. इथेच माझी एक गडबड झाली आहे. इथे ज्यावेळेस मी मिल्क कंपाऊंड टाकत होते त्यावेळेस ब्लॅकी वर चढला आणि त्याचा धक्का सेल्फी स्टिकला लागला आणि तो नेमकाच केकच्या कोपऱ्यावर पडला आणि <laughs> केक थोडासा डॅमेज झाला. आणि इथेच माझा थोडा मूड गेला, कारण क्रीम शिल्लक नव्हती, क्रीम पूर्ण मी यूज केली होती. वर आपल्याला काही डिझाईन करायची नव्हती, त्याच्यामुळे मी सगळीच वापरली होती. आणि तुम्ही इथे बघू शकता थोड्याशा कोपऱ्यावर म्हणजे एकदम हे झालेलं आहे. केक आपल्याच घरी जाणार आहे, म्हणजे आपल्याच पाहुण्यात जाणार आहे आणि ते समजून घेतील.
इथे थोडंसं ब्लॅकीने उडी मारली, त्याच्यामुळे सेल्फी स्टिक नेमकं केकवर पडला आणि त्यामुळे मग इथे केक थोडासा डॅमेज झालेला आहे. पण काही हरकत नाही आहे, मी थोडंसं त्याला मिळतं जुळतं करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे दिसतं आहे. तर एवढं काही असा फरक नाही वाटत आहे, तर ते डेकोरेशनमध्ये झाकून जाईल. पण नशीब चांगलं की म्हणजे थोडक्यावरच हे झालं, <laughs> नाही तर सगळ्या केकची वाट लागली असती. <laughs>
इथेच माझा थोडा मूड गेला आणि त्यानंतर मग म्हणजे डिझाईन सांगितली तशीच केलेली आहे. 2 हार्ट करायचे होते आपल्याला, तर इथे हार्ट शेपचं माझ्याकडे मोल्ड नव्हतं, त्याच्यामुळे मग मी इथे आपला जे जेल आहे, न्यूट्रल जेल आहे, तर त्याच्यामध्ये मी रेड कलर ॲड केलेला आहे आणि त्यानेच मी इथे हे रेड हार्ट 2 काढून घेतलेले आहेत. आणि इथे बघू शकता सुंदर असं नाव लिहायचं होतं पूजा, तर नाव लिहिताना पण एक मिस्टेक झाली. जे जो आहे तो आपल्याला स्मॉल काढायचा होता, पण तो चुकून माझ्याकडून कॅपिटल झाला आणि म्हणजे मला कळलंच नाही. आणि फायनली हा केक रेडी झालेला आहे. याच्यामध्ये एक मिस्टेक झालेली आहे, ती म्हणजे की जे कॅपिटल झालेला आहे, आपल्याला स्मॉल काढायचा होता, पण गोंधळात मी विसरूनच गेले. ब्लॅकीचा धक्का लागल्यामुळे सेल्फी स्टिक पडला आणि माझ्याकडून ही एक छोटीशी चूक झाली, ती मी मान्य करते. तर असा हा सुंदर केक तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.